नमस्कार मित्रांनो आपण पाहतात विदर्भात शिवार घरकुल वसाहत मधील महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणऐंशी मध्ये पालक मेळावा उत्साहात संपन्न मान्यवरांसोबतच पालकांनीही केलेत आपले विचार व्यक्त विदर्भरास तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट सविस्तर ऋतशे की दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील अंबड परिसरातील चुंचाळे शिवार घरकुल योजनेतील महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणऐंशीमध्ये पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून या मेळाव्यास सुरुवात करण्यात आली या प्रसंगी शाळा क्रमांक एकोणऐंशीचे मुख्याध्यापक पद्माकर बागड आणि इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत पालकांशी संवाद साधला या मेळाव्याला चारशेहून अधिक पालकांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली तसेच पालकांनीसुद्धा आपले विचार व्यक्त केलेत या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन नितीन नाननकर सर यांनी केले तर पालक मेळाव्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा समितीचे अध्यक्ष प्रभू कुऱ्हाडे यांनी अध्यक्षस्थान भूषविले या आगळ्या वेगळ्या पालक मेळाव्याला खास करून जमलेल्या प्रमुख पाहुण्यांचे व पालकांचे नरेंद्र सर यांनी आभार व्यक्त केलेत या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुजाता पतोडे राजू शडके अरुण जाधव ज्योती कंवर मिलिंद बनकर पत्रकार आनंद दाभाडे तसेच शाळेचे शिक्षक संतोष उगले सर गायत्री सोनवणे साहेबराव राऊत अनिल सुळसर चेतन राऊत सर ज्ञानदेव पगार सर भगवान सर महेश पाटील सर मनीषा गोसावी समीक्षा पंजे मॅडम पत्रकार सलीम सय्यद पत्रकार आनंद दाभाडे आदींसह मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते या प्रसंगी मान्यवरांसोबतच पालकांनीही आपले विचार व्यक्त केले आता महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे नुकतीच शाळा क्रमांक पालक मेळावा झाला त्यानिमित्ताने नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी जे अत्यंत मेहनती कल्पक आहेत त्यांनी नुकताच दिल्ली दौरा केलेला आहे आणि त्या दिल्ली दौऱ्याच्या आधारित महानगरपालिकेच्या प्रत्येक शाळेमध्ये एकाच वेळी एकाच दिवशी पालक शिक्षक संवाद घ्यावा असा त्यांचा मानस होता त्या दृष्टिकोनातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये हा मेळावा सादर होतो आहे शालेय शिक्षण विभाग क्रीडा शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी साहेब त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त आदरणीय साहेब त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या आयुक्त आदरणीय मनीषाजी खत्री मॅडम आणि सन्मान्य प्रशासनाधिकारी बी टी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून हा मेळावा संपूर्ण शहरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होतो आहे त्यात पालकांना आणि शिक्षकांना पण विशेष आनंद प्राप्त झालेला आहे शिक्षक आपल्या समस्या पालकांना सांगू शकले आणि पालकही आपल्या पाल्याच्या समस्या किंवा त्यांच्या समस्या शिक्षकांपर्यंत पोहोचू शकल्या आपला पाले कुठे आहे त्याची शैक्षणिक प्रगती काय आहे नेमकी त्याची शाळेमधलं काय स्थान आहे या संदर्भाने सांगोपांग चर्चा होऊन आपल्याला अजून जास्तीत जास्त शालेय शिक्षणाचा दर्जा कसा सुधारवता येईल किंवा शालेय परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल या दृष्टिकोनातून अतिशय साधकबाधक चर्चा होऊन सर्वांनी या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करावा अशी सर्वांनी इच्छा व्यक्त केलेली आहे अतिशय सुंदर आणि स चांगला हाच मेळावा सादर झालेला आहे पालकांची उपस्थिती खूपच लक्षणीय आणि चांगली होती आणि या पालक पालकमेळाव्यामधून आम्ही पालकांपर्यंत पोहोचू शकलो पालक आमच्यापर्यंत पोहोचू शकले नि घरकुल या योजनेमध्ये जे राहणारे पालक आहेत ते अतिशय कष्ट करून दिवसभर काम करून आपल्या पाल्याचं पोट भरत असतात याची आम्हाला जाणीव आहे सकाळी आठला गेलेला पालक हा संध्याकाळी आठलाच घरी येतो आणि सर्वस्वी त्या विद्यार्थ्यांची जबाबदारी ही आमच्यावर आहे आणि निश्चितच मी आणि माझे शिक्षक आदरणीय प्रशासनाधिकारी वी टी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि तशी ग्वाही आम्ही आमच्या बालकांना दिलेली घरकुल योजनेची शाळेची आहे ज्यांनी बीज रोवलं आहे असे सोड सर आपल्यासोबत आहेत जाणून घेऊया त्यांच्या मार्गदर्शनातून शाळेचं काय भविष्य आहे आणि काय पुढे होणार आहे त्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतील आज एक मार्च दोन हजार पंचवीस दिल्लीच्या धर्तीवरती माननीय प्रशासनाधिकारी महानगरपालिका नाशिक यांच्या संकल्पनेतून आज शाळेमध्ये शिक्षक पालक महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं त्यामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री पद्माकरजी बागरकर आणि आमचे सर्व शिक्षक वृंद यांनी आज या कार्यक्रमाचं सुयोग्य असं नियोजन आणि व्यवस्थापन करून कार्यक्रम संप घेण्यात आला या कार्यक्रमामध्ये आज माझ्याकडे जो विषय दिला होता की शाळेची वाटचाल या अनुषंगाने अकरा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी या शाळेचं रोपटं लावण्यात आलं ती संधी तत्कालीन शिक्षणाधिकारी आणि केंद्रप्रमुख यांनी मला दिली आणि त्या संधीचं या ठिकाणी संधी दिल्यानंतर त्या पद्धतीने मी पुढील कार्यवाही करून जे काही शाळेच्या शासन प्रणालीमध्ये त्याची नोंद असेल किंवा इतर ज्या काही सरळ प्रणाली असतील किंवा विद्यार्थ्यांची या ठिकाणी विद्यार्थ्यांची पट पट नोंदणी असेल आणि त्यांना टिकून ठेवणं असेल आज बावीस मुला बावीस मुलांवरती सुरू झालेली शाळा आज दोन हजार पंचवीस रोजी पाचशे चौदा पटाची शाळा झालेली आहे आणि या शाळेमध्ये ज्या काही वर्ग खोल्या आहेत वर्ग खोल्यांची कमतरता जरी असली तरी आमच्या शाळेचं व्यवस्थापन माननीय शिक्षणाधिकारी यांच्या माध्यमातून या शाळेला मोठी इमारत होईल भविष्यामध्ये आणि महा, नाशिक महानगरपालिक महानगरपालिकेमध्ये आज ही सर्वात अधिक पटसेंटी शाळा होईल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं भगिनी आहेत ना त्या येतात भेटायला पण पड़ बंधू कधी कधी येतात आणि आले की बंधू नवी विनंती करते बंधू बंधूंनी सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा काय चाललेला आहे तुम्हाला आज काय शिकवलं भगिनी तर विचारतात आम्हालाही विचारतात आणि सुद्धा घरी थोडंफार लक्ष देऊन जर अँड्रॉइड मोबाईल असेल तुमच्याकडे तर शिक्षकांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केलेले आहेत त्या ग्रुपमध्ये काय अभ्यास टाकला हे बघावं विद्यार्थ्यांना तो मोबाईल थोड्या काळापुरता तरी उपलब्ध करून द्यावा काही काही वेळेस असं लक्षात येतं वर्ग शिक्षक या नात्याने की मुलांनी म्हणजे मुलांपर्यंत अभ्यास पोहोचलेला नाही किंवा अन्यथा व्हॉट्सअप ग्रुपवरचा अभ्यास बघितला गेलेला नाही आहे तर कृपया माझं प्रथम सहकार्य हेच असेल की जे काय आम्ही ग्रुप बनवलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही सहकार्य करावं बघावं अँड्रॉइड फोनबद्दल मी सांगितलं आहे सात ते नऊ हा माननीय प्रशासन अधिकाऱ्यांचा जो काही उपक्रम आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व शिक्षक राबवण्याचा प्रयत्न करत आहोत त्या राबवण्यासाठी तुमच्याकडून पण सहकार्याची अपेक्षा आहे एवढं मी दोन शब्द सांगते त्याच्यानंतर एक सर्व पालकांना एक विनंती आहे एक विनंती आहे की कृपया आमच्या ह्या सरांनी सांगितल्याप्रमाणे गेट वरती कृपया जे सभा आणि जे अमूल्य असतो ते जाणून घ्यावं लागतं आपल्या या ठिकाणी मिळाले असे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत की ज्यांनी आपल्याला कोणतीही न घेता असं भरभरून दिलेलं आहे आपण त्यांची फेड करू शकत नाही आपल्याला भरपूर काय देतात ते सामाजिक कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी अगोदर मनापासून आभार मानतो त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सगळ्या आपल्या भगिनी की जी आपली नित्याची कामं विना व्यत्यय सुरू ठेवून मनाची मशागत करण्यासाठी त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी शेवटपर्यंत ऐकून घेतला त्याबद्दल या सर्व बघिणींचा देखील मी या ठिकाणी आभार मानतोय त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या आपल्या कवर मॅडम आहेत आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहेत फुराडे साहेब आहेत त्याचप्रमाणे सलीम शेख आहे आणि कुठे पोहोचायचं हे ठरवल्याशिवाय प्रवासाला गती येत नाही आणि आकाशवाणी हे असं माध्यम आहे की जिथं कुठलीही जागा रिकामी राहत नाही हे आकाशवाणीचं माध्यम आपल्याला मिळून देणारे इंग्रज साहेब या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लाभले त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो त्याचप्रमाणे सय्यदजी साहेब असतील त्याच्यानंतर इंग्रज साहेब असतील बंडकार साहेब असतील आणि आमच्या घोरकुलची सगळी ही थीम की ज्यांचं नाव मी घेतलंच पाहिजे असं कोणालाही कोणाचं असं वाटणार नाही त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आनंदजी बाबाडे सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला त्यांचंही मी आभार मानतो आणि आपल्या पवार आपल्याला भरभरून देत असतात त्यांचेही मी आभार म्हणतो अरुणजी जाधव साहेब ते पडद्या मागचे कलाकार आहेत ते मला माहिती नाही ते भरभरून देत असतात मी त्यांचं नाव ऐकत असतो पण तेही आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित झाले त्यांचेही मी आभार म्हणतो आणि नकळत चुकीने कोणाचं नाव घ्यायचं राहून घेतलं असेल त्या सगळ्यांचं मी आभार म्हणतो आणि या अध्यक्षांच्या हितीने हा कार्यक्रम संपन्न व्यास हा व्यासपीठावरील सर्व मंडळींनी ऑफिसात आहे आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं मी या अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो आणि मानकर सरांचं विशेष आभार या ठिकाणी प्रगती झाली आहे आणि ती प्रगती होत आहे मी पाहिलेली आहे त्याच्यात काही उपमन नाही एक छोट्याशा रोप्याचं रूपांतर उपसामन सर मी केलेला आहे तर ते पाहतोय त्याचा पारंभ्या खूप दिल्लीपर्यंत जातील आणि भेटेपर्यंत जातील अशी मी मला वाटतंच आहे आणि ज्या महिला भगिनी आहेत थोडंसं बोलायचं शिका महिलांमधून जर बोललं तर थोडं त्यांच्या पालकांवर परिणाम होतात पालक जे बोलतात ते मुलं अवलंबून जातात कारण पालक जर बोलले नाही लपूप राहिले तर पालकांच्या मनातली जी इच्छा आहे ती मुलांना कळत नाही तुम्ही घरच बोलत असाल पण जर व्यासपीठावर जर येऊन बोलले तर मुलांना पण शिकायला मिळतं तुमच्याकडून पालक आणि शिक्षक हे जे बोलतात त्याचं पर्यावरण मन लहान मुलं करत असतात तर तुम्ही बोलले नाही तर मुलं काही बोलणार नाही पुढं त्यांच्यावर पण डेरी घेणार नाही बोलायची पद्धत शिक्षणाची पद्धत ही बालका म्हणून असते आपण जसं चालताना बोलताना हाताना मुलांना शिकवतो त्या पद्धतीने बोलताना जर आपण शिकवलं तर त्यांच्यावर बालपणावर आणि गोटीवर परिणाम होत असतो पुढं आपल्या शाळेचं जे भविष्य आहे ते खूप मोठं होणार आहे थोडं महाविद्यालयात त्याची गडती व्हा अशी मी इच्छा प्रकट करतो इथे थांबतो जय हिंद